पूर्णा येथे अझीजनगर पोलीस क्वार्टर परिसरात घाणीचे साम्राज्य बनले आहे. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी पोलीस क्वार्टरमधील घाण पाणी वस्तीमध्ये सोडल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. आज अजितनगर, गवळी गल्ली या भागातील नागरिकांनी थेट नगरपालिका गाठली आणि लोकांचे प्रश्न कधी सोडवणार याचा जाब विचारला आहे. कर्मचाऱ्यांनी येऊन पुन्हा जास्तीच घाण करून गेले. घाण काढलेली ही टाकायची कुठे असा प्रश्न नगरपालिका प्रशासनाला देखील पडला असून आधीच मागील अनेक वर्षाचा कचरा जमा असताना आता हे तुंबलेली घाण पाणी सोडायचे कुठे असा सवाल नगरपालिका अधिकाऱ्यांना देखील पडला आहे. परंतु या सर्व घाणीमुळे नागरिकांमध्ये रोगराई पसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी नझीर पठाण, DLP news, Purna.